नमस्कार मित्रमैत्रिणींनो, माझ्या चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचं स्वागत पुन्हा एकदा. तर आज मी खूप दिवसांनी म्हणजे रेसिपीचा व्हिडिओ, पण मी संपूर्ण व्हिडिओ नाही तुम्हाला दाखवू शकत, पण रेसिपी कशी बनवली ते मी दाखवणार आहे. आणि मी कशाची रेसिपी बनवली, सोयाबीनचे वड्या असतात ना त्याचे, पण मी छोटे सोयाबीन घेतले आणि एकदम साध्या सिंपल एकदम सोप्या पद्धतीने एकच नंबर लागतं. आणि नक्कीच तुम्ही ह्या पद्धतीने ही रे भाजी बनवून बघा, एकदम मस्त खायला टेस्टी वगैरे खूपच छान लागते. तर त्याच्यासाठी काय काय लागतं मी तुम्हाला ते फक्त सांगते आणि त्या पद्धतीनेच नक्की तुम्ही करा आणि नक्की खा. तर मी काय केलेलं आहे, दोन कांदे असे मोठे असे चांगले मस्त असे वाटून घेतलेले आहे. आणखीन अद्रक, लसूण, खोबरं, कोथिंबीर ह्याचं वाटण तयार केलेलं आहे. आणि कांदा चांगला मस्त असा अबोली रंगावरती आपण मस्त तेलामध्ये फ्राय करून घ्यायचं. त्याच्या आधी काय सोयाबीनच्या वड्या भिजवा भिजत ठेवायच्या, नंतर दोन पाण्याने चांगल्या पिळून घ्यायच्या आणि तेलावरती छान असं मस्तपैकी तेल जास्त टाकायचं आणि चांगले फ्राय करून घ्यायचं आणि बाजूला काढून घ्यायचं. आणि हे सगळे मसाले चांगले मस्त फ्राय झाले की अद्रक लसूण पेस्ट वगैरे सगळं, खोबरं बिबरं सगळं. आता त्यात तुम्हाला जर वाटलं तर तुम्ही तीळ सुद्धा वापरू शकता वाटणामध्ये. आणि शिवाय आमचा घाटी मसाला असल्यामुळे मी घाटी मसाल्याचा उपयोग केलेला आहे. तर मी याच्या आधी ही भाजी दोन वेळा बद बनवलेली आहे आणि मी ग्रेव्हीची सुद्धा भाजी तुम्हाला दाखवलेली आहे दोन वेळा. तर तुम्ही नक्की माझा तो व्हिडिओ बघू शकता माझ्या नावावरती सर्च करून. तर तो पहिला मी सोयाबीनचा पूर्ण संपूर्ण रेसिपी दाखवलेली आहे, पण आता मी दाखवू शकत नाही कारण का वेळच नाही माझ्याकडे तेवढा. तर मी आता फक्त बनवलेली तुम्हाला दाखवते सोयाबीनची भाजी. तर एकदम साध्या आणि सोप्या सिंपल पद्धतीनं. आता आमच्याकडे घाटी मसाला असल्यामुळे मी घाटी मसाल्याचा उपयोग केलेला आहे. जर तुमच्याकडे घाटी मसाला नसेल तर त्याच्यात धना पावडर, जिरा पावडर, आणखीन लाल एव्हरेस्ट तिखट टाकलं तरी चालेल. तर मी काही ते टाकलेलं नाही कारण का माझ्याकडे घाटी मसाला आहे. तर मी एकदम जसं आपलं कोल्हापुरी सुकं मटण, कोल्हापुरी सुकं चिकन ह्या पद्धतीने सोया बनवलेलं आहे. तर खरंच एकदम मस्त खूप टेस्टी लागतं आणि नक्कीच बनवा आणि नक्कीच खा. बघा तुम्ही सांगितल्याप्रमाणे जर तुम्ही बनवल तुम्हाला ऐकूनच तोंडाला पाणी येणार आहे. तर खरंच खूप छान बनते. आणि तेलामध्ये फ्राय करून आपण एका साईडला घ्यायचे आणि हे मसाले चांगले मस्त असं तेलावरती फ्राय करून घ्यायचे. आणि नंतर मग आपल्याला तुमच्याकडे मी म्हटलं ना धना पावडर, जिरा पावडर याचा उपयोग करू शकता. आणि थोडंसं म्हणजे बादशाचा एव्हरेस्ट मसाला कोणताही, मला चिकन मसाला असू द्या, मटन मसाला असू द्या, तो थोडासा तुम्ही चमचा दीड चमचा वापरू शकता. आता राहिलं काय की तुम्ही जर तुम्हाला जास्त बनवायचं असेल तर कांदे मसाल्याचा पण वापर जास्त प्रमाणात करू शकता. आता मी एकटी असल्यामुळे मी दोनच कांदे घेतलेले आणि त्याच्यामुळे त्याचा मस्त मसाला फ्राय करून असं सुकं सोयाबीनचं सुकं भाजी बनवले, तर तुम्ही नक्की बघू शकता. आणि ही रेसिपी माझी तुम्हाला कशी वाटते नक्की कमेंटमध्ये सांगा, नक्कीच लाईक करा. पण ह्या पद्धतीने बघा तुम्ही नक्की बनवून आणि नक्कीच खा, तुम्हाला खूप आवडेल, खूप टेस्टी आणि खूप छान लागते. मी याच्या आधी दोन वेळा बनवून खाल्लेली आहे, त्याच्यामुळे मी आज विचार केला चला ही रेसिपी आपण व्हिडिओवरती टाकूया, म्हणून मी टाक टाकत आहे. थांबा तुम्हाला दाखवते मी बनवलेली. तर बघा मस्त अशी सोयावडी छानपैकी बनवलेले आणि एकदम मटणासारखीच लागते, एकदम सेम मटणासारखी. आता काय झाले माहितीये का, आता मी फक्त चवळीची आमटी आणि ही सोयावडी आणखीन भात खाणार. आता मी काही चपाती केलेली नाही, भाकरी केलेली नाही, एकटी असल्यामुळे मी काय पण भाकरी संगती आणि चपाती संगती तर खूपच छान लागते बघा, एकच नंबर लागते. आणि नक्की या पद्धतीने बनवून घ्या. आता तुम्हाला जास्त तेलाचा पण वापर करायचा असला तर तुम्ही तेलाचा वापर करू शकता. मी कमी प्रमाणात तेलाचा वापर करते, पण जेवढा तुम्ही एव्हरेस्ट लाल तिखट ना ह्याला कलर छान आहे ना, पण ह्याला मस्त अशी मटणापेक्षा पण खूप सुंदर अशी भाजी झालेली आहे बघा. तर बघा माझी किती छान अशी सुंदर भाजी झालेली आहे, तुम्ही बघू शकता. तर या आता मंडळीनो खायला मस्त गरमागरम भाजी. तर ह्याच्यामध्ये मला कोथिंबीर भेटलेली नाही, मी कोथिंबीर टाकली नाही, पण तुम्ही कोथिंबीरचा वापर करू शकता. तर आता मी मस्त अशी घेऊन खाणार आहे. आता माझी ही भाजी बनवत असतानाच सगळे विचार विचारत होते काय बनवते काय बनवते. तर मी म्हटलं मी आज मटण बनवते. सगळे बोलायला लागले अरे श्रावण महिना आहे तर तू मटण बनवायला लागले. तर मी म्हटलं की नाही सोयाबीनची भाजी बनवते. तर आता सगळ्यांना टेस्टीसाठी पण थोडी थोडी देणार आहे. तर सगळे म्हणायला लागले खूप छान वास येतोय, खूप छान वाटतंय, असं वाटतं की मटण शिजतंय की काय. तर नक्कीच तुम्ही ह्या पद्धतीने बनवा आणि नक्कीच खा, नक्कीच लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.